राशीद मला हसतोय का माहितीये? कारण मी बोलतोय ना, त्याला सवय नाही.
कैसे भाईजान?
कैसा है?
ठीक है.
ठीक है. केरला में बोलो ना राशिद कुछ.
സുഖമാണോ എല്ലാവർക്കും?
<laughs>
ആക്ടിങ് ആവശ്യമുണ്ട്. പൈസ.
तर सांगू मी 3849 into 23 point something एवढे पकडा, 90,000. चायला एवढं काय मागे रे पुरावा. म्हणजे बघा इथे एवढं VIP जातात, काहीच कळलं नाही म्हणजे कोणी चाललंय काही आहे आणि ते VIP आहे म्हणून बघा. आणि आपल्याकडे पूर्ण बंद करून टाकतात रोडच, म्हणजे लोक. नमस्कार मंडळी, मी जयेश तुमचं स्वागत करतो. आज खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतोय आणि चाललो आहे थोडंसं बाहेर कुठेतरी, बोललो काहीतरी शॉपिंग करूया आणि आपलं सेटअप करूया म्हणून मी उबर बोलवले. शायद 3745 ना? हाँ ये
3714 है ना?
<laughs> रुको चेक करेगा. 3745. हाँ ये हीच आहे, हीच आहे. उबर तर आली आपली आणि उबर क्लास आहे. चाललो आहे जरीर बुक स्टोअरला आणि बोललो काहीतरी आपलं एक सेटअप बनवावं म्हणून त्यासाठी चाललो मी आणि माझा मित्र. पहिलं मी ह्या बिल्डिंगमध्ये राहायचो, किंवा ही समोर जी बिल्डिंग आहे ना फॉर रेंट, तिथे राहायचो. नंतर मग मी चेंज केलं आणि तिकडे गेलो. सो चला चला जाऊया. आणि हे माझं ऑफिस वेअर आहे आणि तर हे आहे एअरपोर्ट रोड आणि तुम्ही इथून जर सरळ गेलात तर पूर्ण एअरपोर्टला जाणार. असं काय एअरपोर्ट रोड आहे आपलं. तरी जातो आहे मी पण, कधी जाईन काय माहिती. हा यांच्या आर्मीच आहे वाटते. हो, म्हणजे एअरफोर्सचं आहे विमान.
रोड गेला वरचा सरळ एअरपोर्ट रोड आणि आता आपण इकडे राईटला जाऊ. काय मस्त वाटतंय ना. आणि या साईडला कॉर्निश. चला हो आलो. असं काय आपलं ट्रॅव्हलिंग चालू आहे दोहामध्ये. हा ते बघा कोणाचं तरी कॅनवा जातोय. म्हणजे बघा ते मागे बघा लाईट लागते, कोणतरी आहे VIP माणूस. माणूस गेला ते माहिती पण नाही पडलं एवढं VIP असून. आणि आपल्याकडे अरे बाबा पूर्ण रोडच बंद करून टाकतात. म्हणजे बघा इथे एवढं VIP जातात, काहीच कळलं नाही म्हणजे कोणी चाललंय काही आहे आणि ते VIP आहे म्हणून बघा. आणि आपल्याकडे पूर्ण बंद करून टाकतात रोडच, म्हणजे लोक <laughs> 2-2 3-3 किलोमीटर रांगा लागतात, अशी गोष्ट आहे. आणि हे एक इकडचं रूल भारी आहे. चला असं काय आपलं चालू आहे. ते बघा काय रोड बनवलाय ना, एक नंबर. हे तुम्हाला ओळखीचं असेल, मी आणि उतू ह्या रोडला जास्त फिरायचो, म्हणजे इकडेच आम्ही असायचो दोघं जण मोस्ट ऑफ the time. मी आणि उतू इकडे फिरायचो, चालत चालत यायचो आम्ही दोघं. हे हॉटेल आहे बाजूचं, वेस्टर्न टाईप शॉर्लेट. पार्किंग बघा केवढी पार्किंग आहे. इथे आम्हाला यायचं होतं हे जरीर बुक स्टोअर. ओके कितना
10.
तर है ये वाला सेटअप क्या बनेगा ना, काय राव. आपलं एक स्वप्न आहे असं वाला सेटअप बसवायचं आहे.
ടച്ച് സ്ക്രീൻ വരുന്ന ഒരു ഫീച്ചറാണ് ഈ അഡ്വാൻസ്
Touch screen.
Design വരുന്നത്.
घेतोय, बघतोय आम्ही लोक
ഇതുണ്ട് ഈ മോഡൽ 3849.
कोणतं घ्यायचं.
3849.
मोठा आहे बघा आहे स्टोअर,
പക്ഷെ ഇപ്പോൾ നല്ല ഓഫറാണ്, 169 റിയാലിന്.
वरती पण आहे.
അത് നിങ്ങൾക്ക് 5 ഡിവൈസ് വരും.
ओके, तर आम्ही ठरवतो आहे की हे वालं घ्यायचं, म्हणजे यामध्ये आम्हाला काय काय मिळणार आहे. सध्या हे वालं त्याने ह्यांचे फीचर्स सांगितले 3849चे. याने देखो उसमें क्या क्या बताया, काय काय सांगितले, 512 GB सांगितले. दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे याचे फीचर्स आहेत 3849. तर सांगू मी 3849 into 23 point something एवढे पकडा, 90,000. भाऊ आपला तिकडे गेला प्रिंटर बघण्यासाठी.
ഇതിൻ്റെ ഒരു പ്രശ്നം എന്ന് വെച്ച് കഴിഞ്ഞാൽ ഒരു 10-50 പേജ് കഴിയുമ്പോൾ പിന്നെ നിങ്ങൾ ക്യാഷ് വെച്ചിട്ട് വാങ്ങേണ്ടി വരും. അല്ലൊരു 10-100 പേജ് കഴിയും. അപ്പോൾ നമ്മൾ നിങ്ങൾക്ക് സ്പീഡും കാര്യങ്ങളൊക്കെ ഭയങ്കരമായിട്ട് വേണോ?
आमच्यासाठी तिथे छोटंसंच पाहिजे, कारण बघू आपण हे वाला एक अजून एक प्रिंटर पाहिजे मला. हे प्रिंटर पण हे वालं नाही तर हे वालं.
ടാബ്ലറ്റിനൊക്കെ വയർലെസ് ഓപ്ഷൻ പെർഫെക്റ്റ് പ്രൈസ് ആണ്, ഫൈനലാണ്.
कसे कसे वेगवेगळे आहेत ना, एकदम मजबूत आहेत, छोटे छोटं.
ഇത് ഫോൾഡബിളാ, ഇത് സിംഗിളാ.
360 आहे.
360.
हा ना, कुची आयुष्यपत केवढा आहे बघा. ह्याची प्राइस बघा किती, प्राइस दाखवू का तुम्हाला किती आहे?
പ്രിന്റർ നമ്മളിപ്പം പാക്ക് ചെയ്തിട്ടാണ്, പ്രശ്നം 3 days replacement guarantee, 1 year warranty.
चायला एवढं काय महाग रे रवा, खूप महाग आहे तो इकडे. म्हणजे काय माहिती आहे, आता बघा आम्ही हे घेतलात, गोष्ट तर घेतली, <laughs> बट त्याचं फिक्सिंग म्हणजे आता सॉफ्टवेअर अपडेट सगळं करायसाठी पण ते लोक पैसे घेत आहेत. ऑलमोस्ट 4000, 4000 नाही 5000 मागतायत. हो, 5000 मागतायत. म्हणजे आम्ही एवढे एक लाखाची शॉप, 1 लाखाची वस्तू घेतली आणि त्यामध्ये ते लोक ते फिक्स करण्यासाठी पण 5000 रुपये एक वेगळे मागतायत. म्हणजे विचार करा, फक्त तुम्ही इथून घ्या, बाकी तुमचं तुम्ही बघा असं आहे. आणि जर तुम्हाला ते फिक्स करायचं असेल तर 5000 द्या. महाग आहे बाबा. गेमिंग सेटअप बघा, मला एवढा टाईम नाही आहे गेम बिम खेळण्यासाठी, बट गेमिंग सेटअप पण मजबूत आहे. चला घेऊन झालंय, आता आपण चाललोय बिलिंगला. किधर आहे हे वाला इथे?
मजबूत.
कितने എത്രയാ?
पैसा गेलाय.
4800 രൂപ. ആ.
घेतलं, जाऊया. भरपूर झाले हो, 1 लाख झालाय बिल. चला, अशी काय आमची आजची शॉपिंग होती 1 लाखाची. 1 लाख गेले हो आणि आले उभे. हे आपलं डेलीचं होतं, कारण आपण हा इथे कसलं होतं, कतार एअरवेजचं ऑफिस होतं आणि रोज मी आणि होतो इथे यायच होते. एक तुर्किश एअरलाईन होती ना. ओ, आणि हा वाला सिग्नल आपला, मी रोज जायच होते दोहा जदीद मेट्रो स्टेशनवाला. एका ओळखीची इथे आपण मोबाईल घेतला होता अलवतनमध्ये आणि हा मोबाईल सेंटर आहे. राशीद मला हसतोय का माहितीये? कारण मी बोलतोय ना, त्याला सवय नाही.
कैसे भाईजान?
कैसा है?
ठीक है.
ठीक है. केरला में बोलो ना राशिद कुछ.
സുഖമാണോ എല്ലാവർക്കും?
और जो आप अपने ड्राइवर आज वो भी केरला से है ना.
ഒന്ന്
डायरेक्ट माझं तुम्ही आजचं सेटअप पाहिलं असेल 1 लाखचं आणि मी आत्ता डायरेक्ट ओपन केलं, म्हणजे व्हिडिओ ऑन केली आत्ता करण्यासाठी. तर I hope आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. आवडली तर please like, share and subscribe करा. डायरेक्ट 1 लाखाचं सेटअप केलं आहे, दाखवतो तुम्हाला कधीतरी. ओके, चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.